मंत्री संजय शिरसाट यांनी घेतली मनोज जरांगे यांची भेट मंत्री संजय शिरसाट यांनी सोमवारी मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे अंतरवाली सराटे येथे शिरसाट यांनी जरांगे यांची भेट घेतली या दोन नेत्यांमध्ये मराठा विद्यार्थ्यांच्या जात प्रमाणपत्राच्या अडचणींबाबत चर्चा झाली मनोज जरांगे यांनी याआधी संजय शिरसाट यांच्याकडे विद्यार्थ्यांच्या जात प्रमाणपत्र वैधतेसाठी अधिकारी अडथळे निर्माण करत असल्याची तक्रार केली होती या अनुषंगाने ही भेट झाली दरम्यान विद्यार्थ्यांना तात्काळ जात वैधता पडताळणी करून जात प्रमाणपत्र देण्याचे आदेश अधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं शिरसाट यांनी सांगितलं आहे दरम्यान जरांगी यांनी मंत्री महोदयांचा आदेश असताना सुद्धा जात प्रमाणपत्र वैधते दरम्यान राज्यातील काही अधिकारी विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक अडथळे आणत असल्याचा आरोप केला आहे प्रधान सचिवाला सूचना देण्यात आल्या की जे काही जिल्ह्या पुरतात महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तातडीने आदेश निर्गमित करावेत आणि जात पडताळणी जे विद्यार्थ्यांचे त्याला प्रायोरिटी देऊन दे। तातडीने सर्टिफिकेट इश्यू करावे जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन मिळेल आता एक प्रकरण जे माझ्यासमोर आलंय ते आय आय टीला त्या मुलाचा नंबर लागला अठरा तारीख शेवटची वीस फेब्रुवारीला त्यांनी सबमिशन केलेलं वीस फेब्रुवारी ते आतापर्यंत त्याला जात पडताळणीचं ते सर्टिफिकेट त्याला देण्यात आलेलं नाही म्हणून तातडीनं अधिकाऱ्यांना मी स्वतः फोन केला मला वाटतं अशा प्रकार महाराष्ट्रात जे अनेक ठिकाणी घडत आहेत ते आता घडू नयेत आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचं वर्षभराचं नुकसान होऊ नये शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून प्रधान सचिव आता तातडीनचे आदेश निर्गमित करत आहेत आणि मला वाटतं की आज उद्यामध्ये हे सर्व सर्टिफिकेट इश्यू करण्याचं आमचं धोरण आहे दादा किती महत्व किती महत्त्वाचा विषय होता कारण तुमच्याकडे लोक स्वतः चक्र लय अतिमहत्वाचा विषय आणि खरंच अशी तत्परता पाहिजे मी इथं आलेत म्हणून नाही म्हणे साहेबासारखे जर सगळ्या मंत्री महोदयाने तत्परता घेतली तर गोरगरीब गरीब लोकं जे आशेनं बघत असते सरकारकडं मायबाप हे शब्द आणून मायबापाचा अर्थ खूप मोठा आहे ज्याला समजून घ्यायचा त्यांनी समजून घेतला पाहिजे कारण आजचा विषय असा होता की दीपराज घोगरे म्हणून तो मुलगा आता अबुवाहाटीला आहे ठेवायला लागलाय आणि अठरा म्हणजे जून आता उद्या परवाच्या क्लोज व्हायला लागले तुम्ही व्हॅलिडिटी देत नाही म्हणजे मंत्री महोदयांपेक्षा अधिकारी शाहने झाले तर असायचा अर्थ व्हायला लागला कशासाठी बाबा काय पाहिजे तुम्हाला ते जर एवढं तळमळेनं काम करतायत संभाजीनगर पासून अंतरवाली पर्यंत जाय अंतरवालीपासून पासून धाराशिव पर्यंत जाय धाराशिव पासून पर्यंत जाय तिथून पुण्याला बैठका आहे कशासाठी घेत आहेत की गोरगरिबांचे काम काम नाही तुम्हाला ते फॉलो नाही करायचं तुम्हाला अंमलबजावणी नाही करायची सांगितलेल्या विषयाची म्हणजे गोरगरिबांच्या ले वाट लेकरांचं वाटलो व्हायला नको आता त्याच्या डोळ्यात पाणी होतं बरं स्वतः मंत्री मोदय यांनी बघितले बहुतेक ते कुटुंब अत्यंत गरीबी आता होते एक मुलगा त्याच्या जोरावरती आपलं भविष्य आहे रोजीरोटी कोटाची त्याला आता कमवायची त्यातून नोकरी लागू आणि तिथंच नेमका तुम्हाला घाला घालायचं म्हणजे नदीचा कोट घ्यायचा नेमका अधिकाऱ्यांना सरकारला घ्यायची इच्छा नाही मग अधिकाऱ्याला घ्यायची इच्छा याचा अर्थ आहे का तुम्ही जाणू बीडला तसंच केलं की शिंदे सर म्हणून ते मंगेश भाऊ पोकळे म्हणून त्यांच्या मुलीचं दिले बघा मुली आता मंगेश भाऊ पोकळे यांचं बीडचा विषय आणि ते स्वतः वकील संघाचे जिल्ह्याचे अध्यक्ष इतक्या हुशार माणसाच्या मुलाचं झालंय सहा महिन्यापूर्वी मुलीचं रोखून धरले काय पद्धती राह सर साष्ट पिंपळगावचं त्यांचं रोखून धरलं आता धाराशिवला हीच पद्धत चालू आहे आपल्या लातूरला पण हीच पद्धत चालू आहे आमच्या अंबडला सुद्धा धांबेरीचे रोखले आणि साष्ट पिंपळगावचे पण रोप असे कित्येक असते मला माहित होते ही एवढी लोक कदरून गेलेत त्या कन्नडला फुलंबरीला तुमच्या संभाजीनगर जिल्ह्यात तिथं असंच प्रोग्राम चालू लोक रडायला लागले तो ऍडमिशन मुळे फी भरायला लागते नाही ते म्हणते ऍडमिशनच कॅन्सल करतो गेलं ना वर्ष व्हायला मंत्री मोदी साहेब त्यांचं हे अधिकाऱ्यांना काय करा एकतर यांना आता एकदा ओडीस सांगा आता तुम्ही चांगली गोष्ट केली खरंच मनापासून आभार तुमचे प्रधान सचिवांना तुम्ही सांगून आदेश काढायला लावले तातडीचे सूचना द्यायला लावली नाही ऐकलं ना त्यांना चौकशीत बसून ना यांना सस्पेंड करून टाका खरं सांगतो गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होणार कारण गोरगरीब जनता तुमचा शब्द खाली पडू देत नाही तिघांचा पण मुख्यमंत्री असतील दोन उपमुख्यमंत्री साहेब असतील तुमचा शब्द ही जनता खाली पडू देत नाही आणि जनतेचं जनतेचा होणार राहिला ना खरंच सस्पेंड करा आमची इच्छा नाही यांच्या अन्नात माती कालात कारण एक तर नोकरी मिळत नाही पण यांना जर काही पैसे फिसे घेऊन असा काही अंदाज असं यांचा नोटा कमायचा काही अंदाज गरीब बाबू पैसे दे नाही तर मग तुला व्हॅलीट देत नाही प्रमाणपत्र देत नाही कोण बी प्रमाणपत्र नोंदी निघाल्या तरी देत नाही हे उदाहरण आहे सत्य उदाहरण आहे तुमच्या फुलंब्रीच हे उदाहरण तो नोंद या तरी देत नाहीत मला वाटतं काळे ना नाव आहे का त्यांचं काळेच काय ते दोन भाऊ सरपाच दोन भाऊ सारखे दिसत नाव काय नाव म्हणजे मंत्री मोहन त्यांना माहिती